कसं काय कीर्तन करता, कसं काय प्रवचन करता, कसं काय? वर्गात बसलेले होते आणि हेस्टी नावाचे प्राध्यापक, पेस प्रेसिडेन्सी कॉलेजचं नाव हेस्टी नावाचे प्राध्यापक इंग्लिशच्या तासाला वर्ड्सवर्थ नावाच्या जगप्रसिद्ध इंग्रजी कवीची कविता शिकवत होते, निसर्ग कविता. आणि त्या कवीला एवढ्या कविता का चांगल्या सुचल्या त्याचं कारण सांगताना ते सांगितले ते सांगत होते हेस्टी नावाचे प्राध्यापक की या कवीने निसर्गाचं निरीक्षण फार चांगलं केलं. बगळ्यांचा थवा जर त्याने जर आकाशात पाहिला तर या कवीने इतक्या तन्मयतेने त्या बगळ्यांचा थवा पाहिला की त्याला समाधी लागायची त्या कवीला. कोणाच्या घरापुढे जर फुलांचा ताटवा फुललेला पाहिला, फुलांची बाग फुललेली पाहिली तर त्या कवीला ते पाहून समाधी लागायची. संपला तो तास. सरांनी विचारलं काही शंका आहे का? आधी उभे होतेच. सर सर खरं सांगा, फुलं पाहून कुठं समाधी लागत असते का? आणि बगळे पाहून कुठं समाधी लागत असते का? पक्ष्यांचा थवा पाहून कुठं समाधी लागत असते का? मुळात समाधी लागत असते का? खरं सांगा बरं, तुम्हाला कधी लागली का सर समाधी? सरांनी सांगितलं मला काही लागली नाही, पण तुला सांगू का, समाधी ही खरी आहे. तुला जर पाहायचं असेल समाधीमध्ये असलेला माणूस कसा असतो, तर इथून चार कोसावर दूर कोळ्यांची राणी देवी रासमणी, तिने काली मातेचं मंदिर बांधलंय आणि तिचे पुजारी रामकृष्ण परमहंस, ते कायम समाधीत असतात. तू त्यांना जाऊन भेट, तुला कळेल समाधी कशी असते ती. म्हटले आजच भेटतो. तर भांडवल होतं ना, आणि भांडवल काय होतं? देव पाहिला का? भांडवल जवळ होतं, देव पाहिला का? मित्राला घेतलं, गेले. रामकृष्ण परमहंस कुठे? कोणीतरी सांगितलं ते काय काली मातेच्या समोर बसून फुलांचा हार काली मातेसाठी तयार करतायत, तेच रामकृष्ण परमहंस. हे गेलेच, दर्शन नाही, काय नाही, वाकले नाही, काहीच नाही. रामकृष्ण परमहंस तुम्हीच ना? म्हटले हो मीच. मला सांगा तुम्ही देव पाहिला का? रामकृष्ण परमहंसांनी वरती पाहिलं, हसले आणि सांगितलं देव पाहिला का? अरे पोरा तू असं काय विचारतो देव पाहिला का? मी देवाला सोडून कोणाला पाहतच नाही. मी तुझ्यात पाहतो तर तुला नाही पाहत, तुझ्यातल्या देवाला पाहतो. तुला पाहायचा का? डिपॉझिटच जप्त झालं, तेवढंच होतं ना. देव पाहिला का? कस काय? तेवढंच होतं ना, भांडवलच जप्त झालं. तुला पाहायचा का? मी तुझ्यात पाहतो तर तुला नाही पाहत, देवाला पाहतो. एकच क्षण संतांची संगती घडली महाराज, एकच क्षण बरं, एकच क्षण. नुसते नास्तिकाचे आस्तिक नाही झाले, नास्तिकाचे आस्तिक नाही झाले, संन्याशी झाले. आता हा तुमचा भाग जो अध्यात्मासाठी इतका योगदान देतो, ही सगळी सद्गुरू तात्या महाराजांची कृपा आहे. त्यांची एक क्षणाची संगती आहे ना. कोणाला ते तासभर भेटले असतील, कोणाला एक क्षण भेटले असतील, कोणाला नुसता त्यांच्या अंगाहून जाणारा वारा स्पर्श करून गेला असेल, म्हणून तुमचं जीवन आज संस्कारी आहे. साधूमध्ये ताकद असते महाराज. तुम्ही त्यांच्या परिघात जरी गेले ना, परिघात तुम्ही आळंदीला जा, तोंडून माऊली सुर शब्द सोडून दुसरा शब्द निघत नाही. ताकद म्हणतात याला, याला बळ म्हणतात. आणि याच्यासारखं मोठं बळ कशातच नाही, कोणातच नाही, कोणातच नाही. बोलून गेलो तुम्हाला, वेड्या रेड्याकडून वेद बोलवणं किती ताकदवानाचं काम आहे. मैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती, मैसी पुत्रा मुखे
चालविले
गोड चाल म्हटली, गोड चाल म्हटली. मैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती, चालविली भिंती, भिंती बैसोनिया. आमच्या जोग महाराजांच्या चरित्रात प्रसंग आहे, थोडक्यात सांगतो, वेळ संपत आली. तर जुन्नरची मारुती सावकार म्हणून शंभर एकर जमीन, मोठा पसारा, आळंदीला दर्शनाला जात नाही, आळंदीला दर्शनाला जात नाही. मित्र म्हटले तर निघाले, तर मोठे व्यसनी होते. बायको घरीच पण दोन बाया सोबत. त्यांच्या चरित्रात आहे बरं, जसं तसं सांगतो, पदरचं काहीच. दोन बाया सोबत, बायको घरी, दारूच्या बाटल्या सांभाळायलाच एक माणूस, एक पालखी वाहायला, ती दोन जण पालखीच वाहायला, एक जण ती पानाची त्यांची डबीच, ते पान तंबाखू कात ते सांभाळायला, पान तयार करून घे. मोठा पसारा, मोठा श्रीमंत माणूस, नाव मारुती सावकार. गेले आळंदीला. मित्रांना म्हटले तुम्ही म्हणता कधीच जात नाही देवधर्माला, चाललो आळंदीला, चाललो आळ गेले आळंदीला, दर्शन केलं माऊलींना, बसले बाहेर. त्या पानवाल्याला सांगितलं चल रे पानाचा विडा तयार. ते पानाचा विडा मंदिरातच ते तयार करू लागला माणूस. तेवढ्यात सगळी माणसं गडबड उडाली. जोग महाराज आले, पुण्याहून जोग महाराज आले, पुण्याहून जोग महाराज आले. त्यांना विशेष वाटलं, एवढी लोक पळू लागली, कोण हे जोग महाराज? म्हटले तुम्ही दर्शन घ्या, अधिकारी व्यक्ती आहेत. हे गेले जोग महाराजांच्या दर्शनाला, पाया पडले आणि परिचय करून दिला. महाराज मी मारुती सावकार, जुन्नरहून आलो, शंभर एकर वगैरे वगैरे, हे आपलं, हे आपलं, हे आपलं, हा पानावाला, हा अमक्यावाला, हे तमक्यावाला, हे तमक्यावाला, हा डमक्यावाला, पसाराच होता तेवढा त्यांचा. सांगितलं हे आमचा पसारा सगळा. आलो दर्शनाला, वाटलं म्हणून आलो, आपल्याकडे काय कमी. जोग महाराजांनी एकच वाक्य सांगितलं, मारुती तुला मरायचं याची आठवण नाही वाटत. मारुती तुला मरायचं याची आठवण नाही वाटत. काय वाटलं कुणास ठाऊक महाराज. तो दारूवाला, त्या दोन बाया, पानावाला, मशालजी सगळे घरी पाठवून दिले. त्यांना सांगितलं तुम्ही जा. त्यांनी म्हटले तुम्ही, म्हटले मी बघेन, वाटलं तेव्हा येईन. आळंदीतच राहिले, पारायण केले, म्हातारे झाले, आजारी पडले. वाटलं तर येईन, वाटलंच नाही कधी जावं. आळंदीला आले, आळंदीलाच राहिले, आजारी पडले. जोग महाराजांना निरोप पाठवला, तुमचा मारुती आजारी आहे, एकदा दर्शन द्याल तर कृपा होईल. जोग महाराज घोडागाडीत बसून आले. जोग महाराजांनी विचारलं, मारुती खरंच बदललास तू? आयुष्याचे बावीस वर्ष आळंदीत घातलेस तू, काय पाहिजे? म्हटले काय नाही, तुमची मांडी पाहिजे मरताना. जोग महाराज खाली बसले, त्या मारुतीची मांडी, मारुतीचा मान आपल्या उजव्या मांडीवर घेतली आणि विचारलं होतं काय पाहिजे सांग. म्हटले काहीच नका, आळंदीमध्ये मुलं येतात, यांची शिकण्याची व्यवस्था करा. जोग महाराजांनी वचन दिलं, संस्था काढीन. त्यांनी प्राण सोडला. त्यांची इच्छा होती बरं त्या मारुती सावकारांची संस्था काढावी. जोग महाराजांच्या चरित्रात काय ताकद आहे महाराज, एवढा व्यसनी बद पहिली माणसं पण साधूकडे आल्यावर एका क्षणात बदलू शकतात. काय ताकद, याच्यासारखी ताकद कोणाची? काय त्रिभुवनी बळ अंगी आमुच्या सकळ. आणि मग इतकं बळ असताना आता सत्तेची काय कमतरता? अभंगाचा शेवटचा.
तुका म्हणे सत्ता, तुका म्हणे सत्ता, माझ बाप देव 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 देव. आमुचा माझ बाप देव, माय बाप देव, माय बाप देव देव. आ
एकदा निवृत्तीनाथ महाराजांचं भजन करूयात. आमच्या फडावरचा नियम आहे, भजनाचे बोल आहेत निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. अगदी एक टाळी वाजून सर्वांनी वरती हात करा, वरती हात करा, मोठ्या प्रेमाने, श्रद्धेने, भावनेने, प्रीतीने. निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली झालेली सेवा भगवान श्री भैरवनाथाच्या चरणी समर्पित करतो. सद्गुरु श्री वैकुंठवासी ब्रह्मलीन तात्या महाराज यांच्या चरणी समर्पित करतो. आपण सर्व पुरुष बांधव, माता भगिनी, मृदुंगाचार्य माझ्यासोबत आलेले दीपक महाराज खरात, आदरणीय अण्णांनी गोड सेवा केली, गोड चाली म्हटल्या, सगळीच गायनाचार्य मंडळी, तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देतो. आदरणीय श्री भाऊसाहेबजी ठोंबरे या निमित्ताने शिरापूरून या ठिकाणी उपस्थित झाले. पेटीवादक कैलास महाराज, सुखदेव महाराज आदी ही महाराज मंडळी गावची सगळी या सप्ताहासाठी झटणारे आमचे सगळे तरुण कार्यकर्ते, ग्रामस्थ, कमिटी, तुम्हा सर्वांना मी जे हरी करतो, तुमच्या आयोजनाचं खूप खूप कौतुक करतो आणि ही सेवा देवाचरणी समर्पित करून माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. म्हणा नाही ना, थांबायचं. विठ्ठल जय जय तुकाराम तुकाराम
विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल.
रामकृष्ण हरी. याही वर्षीच्या या अभूतपूर्व अशा प्रकारचा हा श्रीमद भागवत सप्ताह सोहळा.